बघा, तीनचा घातांक चार गुणिला तीनचा घातांक दोन बराबर Q. तर Q चे वर्गमूळ काढून येणाऱ्या संख्येतून वीस वजा केल्यानंतर आलेली संख्येची वर्गसंख्या किती, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रथमतः प्रश्न सोडवत असताना या Q ची किंमत काय याचा शोध घ्या, नंतर Q चं काय करायचं ते बघू. लक्ष द्या, तीनचा घातांक चार गुणिला तीनचा घातांक दोन बराबर Q आहे. आता हे गणित सोडवायचं कसं? तीनचा घातांक चार गुणिला तीनचा घातांक दोन. विस्तार सूत्रे इयत्ता आठवी मध्ये असताना एचा घातांक यम गुणिला एचा घातांक यम एन, तेव्हा एचा घातांक यम अधिक एन हे हा या सूत्राचा विस्तार बनतो. हे आपण इयत्ता आठवी मध्ये शिकलो. एचा घातांक यम गुणिला एचा घातांक एन या सूत्राचा विस्तार एचा घातांक यम अधिक एन अशा पद्धतीनं करावा लागतो. या सूत्रानुसार इथं तीनचा घातांक चार गुणिला तीनचा घातांक दोन म्हणजेच तीनचा घातांक चार अधिक दोन बराबर हा Q. तीनचा घातांक चार आणि दोन सहा बराबर Q आणि तीनचा घातांक सहा म्हणजे तीनचा सहा वेळा गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या, बराबर Q असणार आणि हा संबंध गुणाकार सातशे एकोणतीस बराबर Q म्हणजे इथं Q ची किंमत मिळाली सातशे एकोणतीस. आता या Q चं करायचं काय, लक्ष द्या. Q चे वर्गमूळ काढून आता हा Q म्हणजे सातशे एकोणतीस, या Q चं वर्गमूळ काढा. म्हणजे Q चं वर्गमूळ म्हणजे काय, तर वर्गमुळात Q ची किंमत सातशे एकोणतीस क्यूचं वर्गमूळ काढून प्रथमतः क्यूचं वर्गमूळ काढा. क्यूची किंमत सातशे एकोणतीस, अर्थात वर्गमुळात सातशे एकोणतीस मांडा. लेकरांनो, सातशे एकोणतीसचं वर्गमूळ सत्तावीस. क्यूचे वर्गमूळ काढून येणाऱ्या संख्येतून वीस वजा केल्यानंतर मग आता या क्यूचं वर्गमूळ काढलं, सत्तावीस आलं. या सत्तावीस मधून लेकरांनो वीस वजा करा, येणारं उत्तर काय? सात. वीस वजा केल्यानंतर आलेली संख्येची वर्गसंख्या, आलेली संख्या सात. या सातची वर्गसंख्या म्हणजे सातचा वर्ग अर्थात एकोणपन्नास हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. विस्तार सूत्रे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.